Sanjaymama Shinde यांनी विधानसभेच्या निवडणुकीत घेतलेल्या निर्णयांमुळे त्यांचं राजकीय गणित बिघडलं होतं, हे सर्वश्रुत आहे. मात्र आता त्यांनी ही चूक दुरुस्त करत मैदानात परतण्याची तयारी सुरू केली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मामा पुन्हा सक्रिय झाले असून मतदारसंघात फिल्डिंग लावण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. संजय मामा सध्या आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत मतदारसंघात फिरत आहेत. ते गावोगावी जाऊन स्थानिक लोकांशी थेट संवाद साधत आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा आपल्या ताकदीचं प्रदर्शन सुरू केलं आहे. ही निवडणूक त्यांच्यासाठी केवळ स्थानिक नसून आगामी विधानसभेच्या रणनीतीचा भाग असल्याचं स्पष्ट दिसत आहे. मामांनी पुन्हा एकदा अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसशी जवळीक साधण्यास सुरुवात केली असून लवकरच त्यांचा अधिकृत प्रवेश होण्याची शक्यता आहे. जर अजितदादांची साथ मिळाली तर संजय मामा शिंदेंचा राजकीय डाव अधिक धारदार होणार हे मात्र निश्चित आहे. पवार गटाच्या बॅकिंगनं मामा पुन्हा एकदा आपल्या राजकीय ताकदीचा जोरदार उपयोग करू शकतात. करमाळा विधानसभा मतदारसंघात संजय मामा शिंदे यांचा भक्कम जनाधार आहे. आता त्यांनी आमदार नारायण पाटील यांच्या गटाविरोधात मोर्चा वळवला आहे. त्यामुळे करमाळ्यात संघर्ष चिघळण्याची शक्यता आहे. नारायण पाटलांवर थेट हल्ला न करता स्थानिक स्वराज्य संस्थांमधून ताकद दाखवत मामा आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्याच्या तयारीत आहेत.